नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया त्या ठळक घडामोडी.
जनतेच्या संपर्कात राहून काम केले म्हणून मी निडर आहे. माजी नगरसेवक विकास लंगोटे. परभणी. माझ्या विरोधात कोण उभे राहतात याची मला अजिबात चिंता नाही, कारण मी नेहमी जनतेच्या संपर्कात राहून काम केले आहे आणि जनताच मला पुन्हा निवडून देईल, असे प्रतिपादन माजी नगरसेवक विकास प्रभाकर लंगोटे यांनी समाज माध्यमातून व्यक्त केले. लंगोटे यांनी सांगितले की, मी परभणी महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 13मधून उमेदवारी करणार आहे. माझ्या विरोधात कोण उभे राहतील याचा निर्णय मतदार बंधू भगिनीच घेतील. त्यांनीच ठरवायचे की आपल्या समस्या सोडवण्यासाठी सातत्याने काम करणाऱ्यांना निवडायचे की केवळ निवडणुकीच्या वेळी जात, धर्म आणि पैशाच्या प्रलोभनाचा वापर करणाऱ्यांना. ते पुढे म्हणाले, मी नगरसेवक पदाचा कार्यकाळ संपल्यानंतरही गेल्या 8 वर्षापासून प्रभागातील जनतेच्या समस्या, अडचणी आणि मूलभूत सुविधा मिळवून देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे. शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ नागरिकांना मिळवून देण्यासाठी मी सातत्याने धडपड करत आहे. या कामात मी कुठेही कमी पडलो नाही आणि पुढेही पडणार नाही. जात, धर्म आणि पंथ याच्या नावावर समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करणाऱ्या निष्क्रिय व्यक्तीविरुद्ध जनतेने सजग राहावे, असे आवाहनही त्यांनी केले. जनतेने आपल्या विकासासाठी आणि समस्यांच्या सोडवणुकीसाठी काम करणाऱ्या व्यक्तीला मत द्यावे, कारण निर्णय जनतेचा असेल आणि मला जनतेवर पूर्ण विश्वास आहे, असे लंगोटे यांनी स्पष्ट केले.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.